बेल्हे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित बेल्हे या संस्थेच्या वतीनं धान्य साठवणूक गोदाम भूमिपूजन समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या समारंभाचे प्रमुख राज्याचे सहकार आयुक्त आदरणीय दीपक तावरे साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असणारे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे एक अतिशय कार्यक्षम अभ्यासू आणि एक अजातशत्रू मित्र प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित असणारे जिल्ह्याचे उपनिबंधक सन्माननीय प्रकाश जगताप साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे संचालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे एक अभ्यासू सभापती आमचे मार्गदर्शक मित्र संजयजी काळे, आमच्या संचालिका पूजाताई गुट्टे पाटील, उपस्थित असणारे व्यासपीठावरील तालुक्याचे AR सन्माननीय गजेंद्र देशमुख साहेब, आपल्या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, उपस्थित सर्व संस्थेचे संचालक मंडळ, शेतकरी बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, मी सुरुवातीलाच माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे आदरणीय दादा, त्याचप्रमाणे या संस्थेमध्ये, त्या संस्थेच्या उभारणीमध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे आणि जे आज आपल्यामध्ये हयात नाहीत त्यांच्या स्मृतींना मी विनम्र असं अभिवादन करतो. जयवंतराव घोडकेंनी प्रस्तावना करताना सांगितलं की अनेक योगायोग या ठिकाणी जुळून आलेले आहेत. त्याच्यापैकी मला त्यांनी न सांगितलेला योगायोग या ठिकाणी सांगावासा वाटतो की व्यासपीठावर असणारे दोन प्रशासनातले अतिशय उत्तम अधिकारी, खरं तर आम्ही जे व्यासपीठावरती बसलेलो आहोत तुमचा तालुका सोडून आम्ही सगळेजण बारामती लोकसभा मतदारसंघातले आहोत. दीपक तावरे साहेब हे राजकारणाची पंढरी असणाऱ्या बारामती तालुक्यातले आहेत आणि आपले चेअरमन साहेब आणि DDR साहेब हे पुरंदर तालुक्यातले आहेत आणि मी स्वतः मुळशी तालुक्यातला आहे. आम्ही सगळेजण बारामती लोकसभा मतदारसंघातले आहोत. त्याच्यामध्ये मी सर्वात लहान आहे, ते सर्व दिग्गज मंडळी आहेत. परंतु योगायोग असा आहे की पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची स्थापना 4 सप्टेंबर 1917 झाली आणि आपल्या संस्थेची स्थापना 12 मार्च 1917 रोजी झाली. ज्यांनी कोणी ही संस्था स्थापन केली त्यांची दूरदृष्टी किती मोठी असेल की जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अगोदर 6-7 महिने त्यांनी या संस्थेची त्या ठिकाणी स्थापना केली. दुसरा एक योगायोग त्याच्यामध्ये असा आहे की ज्यांनी या महाराष्ट्राला सहकाराचं बाळकडू दिलं, ज्यांचं संपूर्ण देशामध्ये आदरानं नाव घेतलं जातं, महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून ज्यांना उपाधी लावली जाते, असे थोर नेते यशवंतराव चव्हाण साहेब यांचा जन्मदिन 12 मार्च 1913 आहे आणि बरोबर 12 मार्चलाच आपल्या संस्थेची देखील त्या ठिकाणी स्थापना झालेली. हा देखील एक योगायोग आहे. आणि स्वर्गीय शिवाजीराव दादा काळे यांच्या नावामध्ये देखील यस होता आणि आमचे मित्र संजयजीच्या नावामध्ये देखील यस आहे. आणि त्याच्यामुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक दिगंबर दुर्गाडे सरांच्या परवानगीने सांगतो की घोडके तुम्ही सांगितल्याप्रमाणे कुठल्याही कामाला नो म्हणणार नाही, तर माझ्याही नावामध्ये त्या ठिकाणी यस आहे. खरं तर तुम्हाला सांगतो की सहकारामध्ये काम करताना फार त्या ठिकाणी मजा येते, परंतु खऱ्या अर्थानं गावाचा जो अर्क कशामध्ये आहे, मी देखील ग्रामपंचायतीचा सरपंच होतो, परंतु माझे आजोबा सोसायटीमध्ये असायचे, मी त्यांच्या मांडीवरती जाऊन बसायचो आणि तेव्हापासून या विकास सोसायटीचा कारभार मी पाहत आलो. मंदिरामध्ये लोक जमायची, वार्षिक सभेला लाडू चिवडा वाटला जायचा, त्याच्या पलीकडे काही संबंध होता. परंतु प्रत्यक्षात ज्या वेळेला सोसायटीमध्ये आलो त्यावेळेला त्याचं महत्व मला कळलं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी 1960 साली सहकार अधिनियम 1960 आणला. खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की गावची ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही ज्या पद्धतीनं ही पंचायत राज व्यवस्थेतली त्रिसूत्री ही चव्हाण साहेबांनी आणली, त्याच पद्धतीनं गावची विकास सोसायटी, जिल्हा बँक आणि राज्य सहकारी बँक ही सहकारातली त्रिसूत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आणली. जरूर सहकार कायदा 1904 साली आला, परंतु चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये ह्या दोन व्यवस्था आणल्यामुळं आज युपी बिहारपेक्षा महाराष्ट्राचा इतिहास हा अतिशय वेगळ्या पद्धतीने लिहिला गेला. त्याच्या पाठीमागे या संस्थांचं योगदान आहे. त्याच्या संदर्भातलं मी आधी खोलात जाणार नाही, परंतु आज 21व्या शतकाचा जर विचार केला की आपले नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब की ज्यांच्या नेतृत्वाखाली ही बँक या ठिकाणी चालते, आज आपली बँक उभ्या भारत देशाचा जर विचार केला तर एक नंबरची जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कोणती, तर ती आपली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. आणि त्याचे पदाधिकारी म्हणून सांगताना मला तुम्हाला ही गोष्ट सांगताना मनापासूनचा आनंद होतोय, कारण गेल्या 30-35 वर्षापूर्वी ज्या वेळेला दादा बँकेमध्ये आले त्यावेळेला 200-250 कोटीच्या ठेवी तेवढीच कर्ज असणारी आज 15,300 कोटींच्या ठेवी आणि 14,000 कोटीची कर्ज आणि 450 कोटी रुपयांचा प्रॉफिट ही बँकेची झालेली दैदिप्यमान प्रगती ही एका दिवसामध्ये झाली नाही, तर दादांचं नेतृत्व आणि त्याच्या पाठीमागे बसलेले सर्व संचालक मंडळ आहे हे सांगताना मला त्या ठिकाणी आनंद वाटतो. दादा अर्थमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना 6 वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि विक्रमी वेळा त्यांनी अर्थसंकल्प सादर केलाय आणि जाणीवपूर्वक त्यांनी त्या ठिकाणी शाह साहेबांच्या आणि मोदी साहेबांच्या पाठीमागे जाण्याचा निर्णय का घेतला, तर त्याचं कारण मला बाकीचं काही बोलायचं नाही, परंतु या देशातला सहकार पुढे जाण्यासाठी एक जाणीवपूर्वक पाऊल टाकलं गेलं. पवार साहेबांनी देखील याच्यामध्ये महत्वपूर्ण योगदान दिलं, स्वर्गीय वसंतदादा पाटील असतील, यशवंतराव चव्हाण साहेब असतील. परंतु आज बदलत्या गतिमान काळामध्ये जर हा सहकार पुढे न्यायचा असेल तर या केंद्रामध्ये नव्यानं सहकार खातं सुरू झालं आणि अमित शाह साहेब त्याचे सहकार मंत्री झाले आणि त्याची फलश्रुती म्हणून काय तर आज आपलं धान्य साठवणूक गोदाम आणि त्याचा भूमिपूजन समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. मला अधिकचं काही सांगायचं नाही, परंतु मला सांगावं तुमचं भाग भांडवल या ठिकाणी किती गुंतले, तर माझ्या माहितीप्रमाणे फक्त 6 लक्ष रुपये तुम्हाला गुंतवायचे आणि त्याच्यामध्ये 56 लाखाचं कर्ज आपल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने दिले. 4% जरूर इंटरेस्ट त्याच्यामध्ये आहे, परंतु 4% व्याजाच्या पाठीमागे जर वेळेत परतफेड केली तर ज्या पद्धतीने 0% दरानं तुम्हाला आम्ही 3 लाखापर्यंत पीक कर्ज देतो, त्याच पद्धतीने याच्यामध्ये केवळ 1% दरानं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तुम्हाला त्या ठिकाणी कर्ज देणार आहे. मला वाटतं जगाच्या पाठीवरती जर कुठं गेला, माझा बऱ्यापैकी त्या ठिकाणी अभ्यास आहे, अशा पद्धतीची योजना कुठं आहे का नाही मला त्या ठिकाणी माहिती नाही, परंतु या राज्यातले सहकारी साखर कारखाने असतील, सूत गिरणे असतील, अनेक दूध संस्था असतील, या उभारणीमध्ये सहकाराचा मोठं त्या ठिकाणी योगदान आहे. चव्हाण साहेबांचे विरोधक डावे विचारसरणीचे होते. ग. प्र. प्रधानांनी त्यांच्या आत्मचरित्रात काय लिहिले ते मला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल. ग. प्र. प्रधान साहेबांनी त्या ठिकाणी 18 वर्ष विधान परिषदेमध्ये काम केलं, शेवटची 2 वर्ष त्या ठिकाणी ते विरोधी पक्षनेते होते. परंतु तावरे साहेब तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी त्यांनी आत्मचरित्रात लिहून ठेवले की विधिमंडळामध्ये काम कायदे केल्यानंतर सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आणि सामाजिक प्रगती होते का नाही हे मला सांगता येणार नाही, परंतु सहकारामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक त्रुटी जरूर आहेत, परंतु सर्वसामान्य माणसाचं जीवन उंचावण्यासाठी आणि सामाजिक प्रगती होण्यासाठी महाराष्ट्रातल्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी योग्य दिशेने काम केले. हे ग. प्र. प्रधानांनी कोणाच्या कामाची पावती दिली तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतदादा आणि पवार साहेबांच्या कामाची त्या ठिकाणी पोच पावती दिली आणि त्याच दिशेनं आदरणीय अजितदादा पवार साहेब आम्हा सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी काम करत आहेत. हे सांगताना मला त्या ठिकाणी आनंद वाटतोय. अडचण काहीच येणार नाही तुम्हाला सांगतो, कारण चौथा एक योग मला आता बोलता बोलता आठवला की आता आपले सहकार आयुक्त साहेब आहेत, त्यांचं आडनाव काय आहे तर तावरे साहेब आहेत, त्यांच्या नावामध्ये काय आहे दीपक आहे. आणि DDR साहेबांचं आडनाव काय आहे जगताप आहे, त्यांच्या नावामध्ये काय आहे तर प्रकाश आहे. आता दीप आपण लावलेला आहे आणि प्रकाश 100% त्या ठिकाणी पडलेला आहे. आणि AR साहेबांच्या नावामध्ये गजेंद्र आहे, गजाननाची आपण त्या ठिकाणी पूजा करणार आहोत. हे तीनही प्रशासकीय अधिकारी तुम्हाला सांगतो योगायोगाने या ठिकाणी लाभलेले. माझ्यानंतर तुम्ही भाषण ऐकणारच आहात. दिगंबर दुर्गाणे सर, एक नव्हे तर 2-2 PhD आहे.
चंद्र आहे. सुनील म्हणजे सु म्हणजे चांगला आणि नील म्हणजे आकाश असा त्याचा अर्थ आहे. पण तुम्हाला सांगतो, दिगंबर दुर्गाडे एक अजातशत्रू व्यक्तिमत्व, पंचायत समिती, जिल्हा परिषद सगळं मी पाहिलेलं आहे तुम्हाला सांगतो. परंतु त्याच्यापेक्षा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये काम करताना का मजा येते, कारण त्याच्यामध्ये कुठेही वितुष्ट नाही. पूजा आणि संजयजी दोघं जण त्या ठिकाणी काम करतात. तुम्हाला ऐकायला मिळालं का 3.5 वर्षामध्ये दोघांचा काही मतभेद झालाय? दत्ता मामा भरणे आणि आमचे आप्पासाहेब जगदाळे, दिगंबर दुर्गाडे सर, माजी आमदार संजय जगताप, आमचे भालचंद्र जगताप, संग्रामदादा थोपटे, कुणाचा वाद तुम्ही बँकेसंदर्भात ऐकला का? तर बिलकुल तुम्ही कधी ऐकला नसेल, कारण या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, शेजारील तालुक्याचे नेते आणि राज्याचे नेते वळसे पाटील साहेब, मंत्री महोदय दत्ता मामा भरणे यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी काम करतो. एक आनंद देत देत जा, आनंद घेत घेत जा, अशा पद्धतीचं काम हे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये लागतं, चालतं. म्हणून जयवंतराव, तुम्ही काही काळजी करायची नाही, गोदाम हे 100% उभं राहणार, त्याच्याबद्दल कुणी त्याच्यामध्ये मनामध्ये खंत बाळगायची नाही. आणि जिल्हा मध्यवर्ती बँक आहे कशासाठी मला सांगा हो, इतर बँका अनेक सुविधा देतील, परंतु तुम्हाला तातडीने कर्ज देतील, परंतु 2 हप्ते थकले तर लगेच तुमच्या दारामध्ये जप्तीची गाडी येते. मला सांगा किती जणांनी कर्ज थकवली जिल्हा बँकेची, आली का जप्ती कुणाच्या दारामध्ये? याचा अर्थ कर्ज थकवायचं नाही, नाही तर म्हणतील चांदेरे साहेबांनी सांगितलं होतं कर्ज वेळेत परतफेड करायची. पण मी तुम्हाला सांगतो की आता आपल्याला गतिमान दिशेने पुढे जायचंय. हे गोदाम साठवणुकीचं महत्व आणि काय आहे, दीपक तावरे साहेब एक अतिशय उत्तम अधिकारी, माझा परिचय त्यांचा झाला त्यावेळेला ते वखार महामंडळावरती प्रचंड मोठा प्रदीर्घ अनुभव, म्हणून तुम्हाला कुठून परमेश्वरांनी बुद्धी दिली आणि त्यांना या ठिकाणी बोलवले, त्यांना याच्यातला पायापासून तर कळसापर्यंतचा सगळा अनुभव आहे. त्यांच्या भाषणामध्ये ते तुम्हाला मार्गदर्शन करतील, परंतु या गोदामाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची भूक भागवली जाणार आहे. सहकारामध्ये काही गडबडी जरूर झाल्या, परंतु त्या गडबडी आता इथून पुढच्या काळामध्ये होणार नाही, कारण संगणीकरण झालेलं आहे. संगणकीकरण वरती त्या ठिकाणी कुठल्याही सचिवाला, कुठल्याही संचालक मंडळाला त्या ठिकाणी घोटाळा करता येणार नाही, याची ग्वाही मी देतो. आज हे भूमिपूजन होत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मनापासून आनंद होतोय की जिल्ह्यातलं पहिलं गोदाम या ठिकाणी होतंय. मला आता DDR साहेबांनी सांगितलंय की मुळशीमध्ये सुरू करायचंय, लवकरच पुढच्या वर्षी आपण तिथे देखील सुरू करूयात, एवढा संकल्प या निमित्ताने करतो. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी बोलवलं आणि या ठिकाणी मार्गदर्शन करण्याची संधी दिली, आमचा उचित मानसन्मान केला, त्याबद्दल तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. आणि या गोदाम भूमिपूजनाच्या निमित्तानं तमाम सर्व सभासदांना हे आपलं घरचं गोदाम आहे अशा पद्धतीनं वागण्याची परमेश्वर तुम्हाला बुद्धी देतो. देवो चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा देऊन मी माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.